गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री आणखी कडे व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. तर आज मी तुमच्याबरोबर मेथी आणि बेसनचं पिठलं जे आहे त्याची रेसिपी शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे घेतलेलं आहे मी थोडंसं बेसन आणि इथं मेथी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे. आणि आता ह्या बेसनामध्ये आपल्याला आहे ना चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची. हिरवी मिरची वापरणार आहे त्याच्यामुळे थोडीशीच लाल मिरची पावडर टाकलेली. तर हे जे आहे बेसन तर त्या पाण्यामध्ये छान मिक्स करून घेते मी. थोडं थोडं पाणी टाकून त्याला थोडंसं मिक्स करून घेते जेणेकरून गुठळ्या होणार नाहीत. त्या पद्धतीने जे बेसन जे आहे तर ते छान मिक्स करून घेतले मी. तर आता भरपूर सारा लसूण लागणार आहे याच्यासाठी, तर लसूण सोलून घेते मी. तर एवढा असा लसूण घेतलेला एक गट्टा मी पूर्ण सोलणार आहे. जेवढा लसूण जास्त टाकल ना तर तेवढी छान म्हणजे चव येते भाजीला. तर एवढं असं लसूण आणि मिरची घेतलेली आहे. तर लसूण आणि मिरची ना मिक्सरमधनं काढून घेणार आहे मी. तुकडे करून पण टाकू शकता आपण बारीक कट करून, पण मी मिक्सरमधून काढल्यानंतर छान अशी चव येते बारीक असल्यामुळे. तर काढून घेते मिक्सरमधून. बारीक करून घेतलेले मी. आणि गॅसवरती ना कढई ठेवलेली आहे तर तापायला, त्यात तेल पण टाकलेलं आहे. तेल आता चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचे. त्यामध्ये आता पहिल्यांदा जिरे टाकून घेते. जिरे टाकले, त्यानंतर मोहरी टाकलेली, छान तडतडू द्यायचे. आणि नंतर आपण जे केलं होतं लसूण आणि मिरचीची पेस्ट तर ती त्यामध्ये टाकून घेते. लसूण मिरची चांगली परतली तर आता याच्यामध्ये ना मेथी पहिल्यांदा परतून घ्यायची आणि नंतर आपल्याला बेसन टाकून घ्यायचं याच्यामध्ये. आता हळद टाकून घेतलेली आणि छान परतली आता मेथी पण आपली. याच्यामध्ये पाणी टाकून घेते अर्धा ग्लास, अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला आता उकळी आली की त्यामध्ये आपण बेसन टाकायचं आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि शिजू द्यायचं. बेसन टाकल्यावर आहे ना छान असं मिक्स करून घ्यावं लागते. मिक्स करून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. तर अशा पद्धतीने झालेले. तर ह्याच्यामध्ये आता चवीनुसार आहे ना मीठ टाकून घेते मी. आणि छान आता दहा मिनिट आहे ना, दहा ते पंधरा मिनिट बेसन बारीक गॅसवरती आहे ना शिजू द्यायचं. तर त्याला मधून मधून हलवावं लागते, नंतर लागेल लागण्याची शक्यता राहते खाली.
तो दहा पंधरा मिनटं शिजू देत. असं आपलं बेसन पण तयार झालेलं आहे. जेवण वगैरे आवरलं, त्यानंतर मग आम्ही चाललो होतो हॉस्पिटलला, म्हणजे यांच्या कॅम्पमध्ये फौजींच्या. तर तिथून आहे ना म्हणून आम्ही हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना रेफर करण्यासाठी चाललो होतो. तर तिथं गेलो, मेट्रोने चाललो आहे आता जाताना. आणि तिथला काही व्हिडिओ शूट केला नाही मी, कारण ते कसं आपलं प्रायव्हेट ठेवावं लागतं फौजींचं जे लाईफ आहे ते, तिथलं एरिया वगैरे, कॅम्प वगैरे, म्हणून तिथं काही शेअर केलं नाही तुम्हाला. फक्त जातानाचा व्हिडिओ दाखवला आहे मेट्रोमधला. आणि त्याच्यानंतर मग ड डॉक्टरांनी चिठ्ठी वगैरे दिलेली आहे, आता दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाणार आहे. आणि रिटर्न येताना आहे ना छटपूजा होती त्या दिवशी, तर सगळ्या बायका दिसतात तुम्हाला बिहार आणि यू पीच्या छटपूजा करून येत होत्या. चला तर मग या ब्लॉगचा इथेच एंड करते.